विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलतेला वाव मिळण्यासाठी वाशीम इथल्या पोदार शाळेमध्ये स्टेम इनोव्हेशन लॅब उभारण्यात आली आहे. विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी आणि गणित विषयामध्ये प्रात्यक्षिकं आणि हसत खेळत अभ्यास करण्यासाठी ही प्रयोगशाळा महत्त्वपूर्ण ठरत आहे. बघूया.
बदलत्या युगाची नवीन आव्हानं आणि विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी दोन हजार वीसमध्ये नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची घोषणा केली. राज्यातल्या विविध शाळांमध्ये या धोरणाची अंमलबजावणी होताना दिसत आहे. त्याच अनुषंगानं वाशिम जिल्ह्यातल्या पोद्दार शाळेत स्टेम इनोव्हेशन लॅब उभारण्यात आली आहे. इनोव्हेशन लॅब हा एक पूर्ण सुसज्ज स्टुडिओ असून याद्वारे विद्यार्थी सर्जनशील खेळ, गमतीदार विज्ञान प्रकल्प आणि टिंकरिंगमध्ये व्यस्त राहून स्वतः अनुभूती घेतात. Robotics, science kit, three D printer, electronic hardware, hand and power tools यासारख्या महत्त्वाच्या साहित्य सामग्रीचा या नाविन्यपूर्ण प्रयोगशाळेत समावेश असून शालेय अभ्यासक्रमात अवघड वाटणाऱ्या विषयात विद्यार्थ्यांना आवड निर्माण होण्यास मदत होणार आहे.
इनोव्हेशन लॅबमध्ये आम्हाला स्टेमच्या माध्यमातून शिकवतात. स्टेम म्हणजे science, technology, engineering and mathematics. या आज आजच्या युगात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा खूप महत्त्व आहे. या लॅबमधून आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या बाबतीत खूप शिकतो आणि या लॅबमध्ये खूप सारे रोबोट्स वगैरे आहे. आमची क्रिएटिव्ह लर्निंग स्ट्रॉंग होते.
आता I T हे खूप महत्त्वाचं आहे, तर इथे तुम्हाला आय टीसुद्धा शिकायला मिळेल. आणि इथे इनोव्हेशन लॅबमध्ये पहिले वर्ग ते आठवी हे सगळ्यांना इकडे इनोव्हेशन लॅबमध्ये यायची परवानगी आहे. तर मग इथे पहिली ते दुसरी यांच्यासाठी वेगळी ॲक्टिव्हिटी आहे जी स्ट्रॉ बीजची आहे. मग नंतर तिसरी ते चौथी आहे त्यांच्यासाठी एक मिनी रोबोट आहे. मग नंतर पाचवी ते सहावी त्यांच्यासाठी स्क्रॅच आहे आणि सातवी ते आठवी त्यांच्यासाठी पायथन आहे.
विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणातच robot, coding, three D design, three D printing, three D आभासी वास्तविकता तसंच संगणक तंत्रज्ञानातील विविध संकल्पनांविषयीची माहिती या प्रयोगशाळेतून होण्यास मदत होईल, असा विश्वास इनोव्हेशन लॅबचे मार्गदर्शक हृदयनाथ खंडाळेकर यांनी व्यक्त केला आहे.
इथे स्टुडंट्सला प्रात्यक्षिकरित्या गोष्टी करायला मिळतात, जसे रोबोटिक्स आहे, प्रोग्रामिंग आहे, कोडिंग आहे. या गोष्टी मुलं स्वतः प्रॅक्टिकली स्वतः करून पाहतात, त्यामुळे त्यांची अंडरस्टँडिंग वाढते आणि ह्यामुळे ते एकविसाव्या शतकासाठी, एकविसाव्या शतकाचे जे जे चॅलेंजेस आहेत त्यासाठी सक्षम बनत आहे.
आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांना मिळणारं ज्ञान हे त्यांच्या उज्ज्वल भविष्याच्या वाटचालीसाठी नक्कीच फायदेशीर ठरेल यात शंका नाही. रामदास धनगर, दूरदर्शन बातम्यांसाठी वाशिम.